नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गेल्या वर्षभरामध्ये बऱ्याच जाहिराती येऊन गेल्या सरळ सेवेच्या माध्यमातून, अगदी ग्रे ग्रुप ए पासून ते ग्रुप डी पर्यंतच्या जवळपास चाळीस पन्नास हजाराच्या वरती जाहिराती येऊन गेल्या. बऱ्याचशा एक्झाम बद्दल जे सगळी प्रोसेस झाली आहे, नियुक्ती बाकी, काहींचे रिझल्ट बाकी आहे, नो डाऊट. आता अपकमिंग इयरमध्ये कोणत्या एक्झाम येऊ शकतात किंवा इथून पुढे काही एक्झाम ज्या शेड्यूल आहेत का? येस आहेत. काही एक्झाम आपल्याला माहिती आहे, सगळ्या सोशल मीडियामध्ये तुमच्यापर्यंत माहिती मिळते, त्या काही एक्झाम तर बाकी आहे. त्याच्या व्यतिरिक्त अशा काही एक्झाम आहेत ज्या की तुमच्यापर्यंत कदाचित काही सोशल मीडियाच्या माध्यमातून पोहोचल्याच नसतील. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अगदी दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी पण जाहिराती आहे, बारावीच्या विद्यार्थ्यांना आणि एनी पदवीधर विद्यार्थ्यांना सुद्धा ह्या येणाऱ्या काही दिवसांमध्ये जाहिराती येणार आहे. सो तुमची तयारी जी पण आतापर्यंत तुम्ही केली असेल ती अजून फास्ट चालू ठेवा, कारण ह्या जाहिराती हजारामध्ये आहे, ह्या जाहिराती सगळ्यांसाठी आहे. सो खूप महत्त्वाच्या जाहिराती मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. सो तुम्ही ज्या ठिकाणी एलिजिबल आहात त्या जाहिरातीच्या अगेन्स्ट तयारी चालू ठेवा. त्याचे सगळे सिलेबस काय आहे, परीक्षा पद्धत काय, पात्रता काय असते, निवड प्रोसेस काय असते, डॉक्युमेंट कोणते कोणते लागतात, ही सगळी माहिती तुम्हाला याच चॅनलवरती याच सिरीजमध्ये मिळणार आहे. जर एखादी गोष्ट नाहीच तुम्हाला माहिती मिळाली किंवा आमच्याकडे मिळाली तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट टाकत चला. त्याच्या अगेन्स्ट व्हिडिओ उत्तर देणं शक्य नाही झालं तर व्हिडिओ नक्की तुम्हाला तुमच्या अपेक्षेप्रमाणे नक्कीच घेऊन येतो. सो सुरुवात करूया. सुरुवातीला तुम्हाला माहिती आहे ignite academy ची पूर्ण टीम तुम्हाला प्रत्येक ठिकाणी मार्गदर्शन करायला रेडी असते. युट्यूबवरती सगळे लेक्चर आम्ही फ्रीमध्ये ठेवलेले आहे, तुम्ही युट्यूबवर लेक्चर बघू शकता. काही मुलांना त्या लेक्चरमध्ये वाटलं की माझे मार्क वाढणार आहे तर नक्कीच मार्गदर्शनाची गरज असेल तर घ्यायचा प्रयत्न करा. इग्नाइटचे बरेचसे कोर्सेस फार कमी फीजमध्ये अवेलेबल आहे. टीईटीची बॅच पण आपली चालू आहे आणि टेटची बॅच पण चालू आहे. या संदर्भात ignite academy चा ॲप डाउनलोड करून परचेस करू शकता किंवा खालच्या नंबरवरती कॉल करा. आता बघा, M P S C state service exam, आता ही एक्झामचा फॉर्म ऑलरेडी भरला गेलाय, आपल्याला माहिती आहे फॉर्म भरलाय, अठ्ठावीस एप्रिलला एक्झाम होती, पण आचारसंहितेमुळे ही एक्झाम पोस्टपोन झाली आणि त्याला अजून एक कारण आहे. आचारसंहितेबरोबरच अजून एक कारण होतं, ते म्हणजे त्याचं बिंदू नामावली किंवा एस सी बी सीचं आरक्षण आलेलं आहे. ओके, आता ही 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 जी एक्झाम आहे ही होणार कधी मग? ही साधारणतः जून जुलैला होऊ शकते, जून आणि जुलै या महिन्यामध्ये होऊ शकते. मोस्टली जुलैचा लास्ट वीक किंवा जुलैचा फर्स्ट सेकंड वीक पर्यंत होऊ शकते. आता बघा, आचारसंहिता तुम्हाला माहिती आहे की साधारणतः दोन जूनला काउंटिंग आहे, दोन जूनला काय काउंटिंग आहे आणि तुम्हाला माहिती आहे सोळा जूनला ऑलरेडी युपीएससीची एक्झाम आहे. I think so सोळा जूनला युपीएससीची एक्झाम आहे. आणि जर ही एक्झाम सोळा जूनला होत असेल, माझ्याकडे डेट थोडी मागे पुढे होऊ शकते, सोळा किंवा सव येस एक्झॅक्टली सोळा जूनलाच असणार आहे. सो ही जर असेल तर तुम्हाला जूनचा जूनचा थर्ड आणि फोर्थ संडे तुम्हाला मिळतो, किंवा जुलैमध्ये ही एक्झाम जर पोस्टपोन झाली तर जुलैमध्ये ही एक्झाम फर्स्ट सेकंड वीकमध्ये होण्याचे चान्सेस आहेत. सो या एमपीएससीचा अभ्यास करणारा वर्ग आहे, त्यांनी अभ्यास चालू ठेवा. डेट थोडी पोस्टपोन झाली आहे, थोडंसं फ्रस्ट्रेशन येते, थोडंसं नाराजगी आहे, फ्लो तुटतोय, मान्य आहे, तरी पण तुम्ही अभ्यास चालू ठेवा, कारण तुमचे कॉम्प्युटर अभ्यास करताय. दुसरा मुद्दा आहे एमपीएससी ग्रुप बी आणि ग्रुप सी ही एक्झाम जी आहे याची ऍड येणं अपेक्षित होतं. आतापर्यंत ऍड येऊन जायला पाहिजे होती. एक्झामची ऍड फेब्रुवारीमध्येच येणं अपेक्षित होतं, पण ती ऍड आलेली नाही आहे. सो ह्या एक्झाम बद्दल पण तोच मी परत मुद्दा सांगेल. पहिलं म्हणजे इलेक्शन आलेला आहे, हा एक मुद्दा इलेक्शनचा, आचारसंहितेचा. दुसरा मुद्दा एस सी बी सीचं आरक्षण आलेला आहे. आणि तिसरा मुद्दा या एस सी बी सीच्या अगेन्स्ट बिंदू नामावली पद्धतीने हे जे आरक्षण आहे, आरक्षणचं डिटेल्स जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत ऍड येणं अपेक्षित नाहीये. सो हे कधी येऊ शकतं? साधारणतः जून मध्ये तुम्हाला ही ऍड येणं अपेक्षित आहे. म्हणजे कदाचित मे पण जाऊ शकतो. जर एमपीएससी मनावर घेतलं तर मे मध्ये ऍड ते आणू शकतात, पण एमपीएससीचं म्हणणं आहे की आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी जर मिळाल्या तर आम्ही ऍड काढू. त्याचबरोबर काही डिपार्टमेंटकडनं मागणी पत्र पण जाणं बाकी आहे, बऱ्याचशा डिपार्टमेंटचे गेले, बऱ्याचशा डिपार्टमेंटचं बाकी आहे. सो अपेक्षित आहे एवढं मात्र नक्की ऍड येणार आहे. फक्त एवढंच आहे, जून जुलै मे जून मध्ये ती ऍड जाणार आहे आणि तुमची एक्झाम जी असेल ती पोस्टपोन होणार आहे, म्हणजे एक्झामची डेट सुद्धा पोस्टपोन होण्याचे चान्सेस आहेत. आता याबद्दल शिक्षक भरती आहे. शिक्षक भरती बघा, ऑलरेडी दोन हजार बावीस ची शिक्षक भरती आता झाली, अभियोग्य टेट झाली, त्याच्या अगेन्स्ट विदाऊट इंटरव्ह्यूचं सिलेक्ट विदाऊट इंटरव्ह्यूच्या राऊंड होऊन विद्यार्थ्यांचे सिलेक्शन झालेले आहे. सो एक राऊंड बाकी छोटासा जी जवळपास दहा हजार वॅकन्सी आहेत, किंवा जो विथ इंटरव्ह्यूचा राऊंड बाकी विथ इंटरव्ह्यूचा, सो तो पण होणार आहे. सो त्या दृष्टीने आणि जॉईनिंग पण बऱ्याच जणांचं बाकी आहे. आता शिक्षक भरती संदर्भात नवीन एक माहिती समोर येते की नवीन जाहिरात शिक्षक भरतीची येणार आहे. नवीन जाहिरात म्हणजे काय, तर ही शिक्षक भरती जाहिरात साधारणतः टीईटी ची जाहिरात येणार बघा, टीईटी ची येणार आहे, ती येणार आहे कोणती, कधी, ऑगस्ट सप्टेंबर मध्ये येणार आहे. त्यानंतर टेटची पण जाहिरात येणार आहे. टेट जाहिरात काय, November sorry December sorry November आणि डिसेंबर मध्ये असणार आहे, नोव्हेंबर आणि डिसेंबर मध्ये आहे. आणि टीईटी ची एक्झामची डेट, सीटीईटी ची एक्झामची डेट साधारणतः डिसेंबर आणि जानेवारीमध्ये चान्सेस आहे. सो त्याची पण तयारी तुम्ही चालू ठेवा. ह्या डेट महिने डिक्लेअर झाले टेंटेटिव्ह, ह्या महिन्याच्या दरम्यान ही ऍड येणार आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा, पिंपरी चिंचवडची जाहिरात ऑलरेडी आलेली आहे, ऍड आलेली आहे, फॉर्म भरण्याची प्रोसेस चालू आहे, तुम्हाला ऍड पण दाखवतो. एस एस सीच्या बऱ्याच पोस्ट आहे, आर आर बीच्या पण पोस्ट मी तुम्हाला दाखवतो. आता बघा, एमपीएससी बद्दल एक न्यूज पण आली आहे की अर्जात एसईबीसी आरक्षणामुळे राज्याच्या परीक्षा लांबणार. सो हे कारण आहे, बिंदू नामावलीचं कारण आहे. त्यानंतर अर्जात बदल करण्याची संधी विद्यार्थ्यांना मिळणार का, तर यस मिळणार. ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरताना ओपनचे असून सुद्धा त्यांनी एसईबीसी मधला फॉर्म भरला नव्हता, अशा विद्यार्थ्यांना दहा टक्के जागा तिकडे एक्स्ट्रा वाढ होतील. वाढ म्हणजे ज्या ओपन मधल्या किंवा ज्या इतर याच्यात नाही त्यातनं दहा टक्के त्या रिझर्व करतील आणि ओपनचं ज्या जागा आहेत त्या कमी होऊन जातील आणि ओपन मराठा या विद्यार्थ्यांना S C B C certificate काढून त्यांना भरण्याची चान्सेस पण मिळणार आहे. सो हे याच्यामुळे थोडंसं लेट होत आहे. दुसरा मुद्दा म्हणजे परत आपण कंबाईनची जी ॲड येणार आहे त्यासाठी तुम्ही जर तयारी करत असाल तर ignite academy ची ही पण बॅच अवेलेबल आहे. ignite academy चा ॲप डाउनलोड करा किंवा खालच्या नंबरला कॉल करून परचेस करा. दुसरा मुद्दा यामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो मी काय, स्टाफ सिलेक्शन कमिशन बघा. स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या ज्या जाहिराती आहे, बऱ्याचशा जाहिराती येऊन गेल्या आणि त्यांच्या एक्झामच्या डेट बघा, April May, April May, April May, April May, May June, May June मध्ये एक्झाम आहे. आता ठीक आहे, या ॲड येऊन गेल्या, फॉर्म पण भरून गेले, पण आता नवीन जर ॲड येणार असेल, तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर आता जस्ट ॲड आलेली आहे कंबाईन हायर सेकंडरी लेवल, ज्याला आपण काय म्हणतो H S C L, S C combine higher secondary level म्हणजे H C H S L ही ॲड आलेली आहे. टियर वन ची एक्झामची डेट पण आली आहे. बघा, डेट म्हणजे महिना आलाय. साधारणतः ही सात एप्रिल आठ एप्रिलला फॉर्म सुटलेले आहे आणि सात मे पर्यंत फॉर्म भरायचे, तुमच्याकडे वेळ आहे. या एक्झामसाठी पात्रता काय? एक्झामसाठी पात्र आहे बारावीचा विद्यार्थी. बारावीचा विद्यार्थी जो बारावी आता परीक्षा दिली असेल, रिझल्ट बाकी तो पण देऊ शकतो. डिप्लोमा झालेला विद्यार्थी असेल, दहावी नंतर दोन वर्षाचा डिप्लोमा, त्याचा डिप्लोमा झाला आहे अजून रिझल्ट बाकी तो पण देऊ शकतो. आणि जो विद्यार्थी बारावी पास झाला असेल, डिप्लोमा पास झाला असेल, तो विद्यार्थी पण हा फॉर्म भरू शकतो. यासाठी जागा पण चांगल्या आहेत, मला वाटतं तीन हजार सातशे बारा जागा, साडेतीन हजार प्लस जागा यासाठी आलेल्या आहेत. आणि जून जुलैमध्ये ही एक्झाम होणार आहे. मल्टिपल चॉईस क्वेश्चन पेपर आहे. हे सगळे डिटेल्स आम्ही युट्यूबवरती शेअर करतो, युट्यूबवर लेक्चर घेतले ते व्यवस्थित बघा. त्यानंतर एस एस सीचेच अजून जागा आहेत बघा, येणारी जाहिरात आहे M T S M T S multitasking multitasking staff, ज्यामध्ये हवालदार, सीबीआयसी आणि सीबीएन चे एक्झाम असतात, हा स्टाफ आहे. यामध्ये ही ही ऍड येणार आहे सात मे दोन हजार चोवीस ला, म्हणजे अपकमिंग आहे, अपकमिंग ऍड आहे. आणि सहा जून पर्यंत फॉर्म भरायचे. टेंटेटिव्ह तरी मे मध्ये ही ऍड येणार आहे आणि जुलै ऑगस्ट मध्ये एक्झाम होणार आहे. यासाठी कोण विद्यार्थी फॉर्म भरू शकतो? यासाठी दहावीचा विद्यार्थी, ज्या विद्यार्थ्याचं दहावी झालंय असा विद्यार्थी ते फॉर्म भरू शकतो. दहावी, फक्त दहावी बेसवर आहे. दुसरी काय, कंबाईन ग्रॅज्युएट लेवल एक्झाम, ज्याला आपण सीजीएल म्हणतो. सीजीएल ची एक्झाम जर बघितली तर फॉर्म सुटणार आहे अकरा जूनला, दहा जुलैपर्यंत फॉर्म भरायचे आणि एक्झामची डेट आहे सप्टेंबर ऑक्टोबर दोन हजार चोवीस. ही सुद्धा खूप चांगली ऍड असते, दरवर्षी जागा खूप जास्त असते याच्या पण. यासाठी तुम्हाला पदवी लागणार आहे, कोणताही पदवीधर, एनी ग्रॅज्युएट, एनी ग्रॅज्युएट विद्यार्थी फॉर्म भरू शकतो या पदासाठी. बरं, त्यानंतर स्टेनोग्राफर ग्रेड सी आणि ग्रेड डी खूप चांगली जागा आहे, तीनशे चारशे जागा असतात, पण पेमेंट स्केल जर आपण बघितलं पंचेचाळीस पन्नास पंचावन्न हजारापर्यंत पेमेंट स्केल आहे याचं. खूप चांगले सेंट्रल गव्हर्नमेंटची जागा आहे. यासाठी पात्रता लागते बारावी, बारावीचा विद्यार्थी हा फॉर्म भरू शकतो. सोळा जुलैला फॉर्म सुटेल, चौदा ऑगस्ट पर्यंत आणि ऑक्टोबर नोव्हेंबरला ही एक्झाम असणार. ह्या एक्झामचा पॅटर्न काय असतो, एज लिमिट काय असतं, याच्यावरती डिटेल्स व्हिडिओ आपला येणार आहे, तो व्यवस्थित बघा आणि तयारी चालू ठेवा. त्यानंतर ज्युनियर हिंदी ट्रान्सलेटर खूप चांगला जागा असतात आपण, याला पीजी लेवलचे विद्यार्थी लागतात, ज्याला पीजी हिंदी विथ इंग्लिश हा सब्जेक्ट त्यांचा लागतो.
याला सुद्धा सॅलरी स्ट्रक्चर खूप चांगलं असतं. तेवीस जुलैला फॉर्म सुटणार आहे, एकवीस ऑगस्ट पर्यंत आहे, ऑक्टोबर नोव्हेंबरला याची एक्झाम होणार. बघा प्रत्येक महिन्यामध्ये एक्झाम आहे जवळपास, म्हणजे जून सोडला बघा इथे जून जुलैला एक्झाम आहे, जून जुलैला एक्झाम आहे, त्यानंतर जुलै ऑगस्टला एक्झाम आहे, सप्टेंबर ऑक्टोबरला आहे, ऑक्टोबर नोव्हेंबरला आहे, ऑक्टोबर नोव्हेंबरला आणि डिसेंबरला सुद्धा ही पोस्ट आहे. कॉन्स्टेबल जीडीची पोस्ट आहे बघा, ज्यामध्ये N I A, S S F, C A P एफच्या ह्या जागा असतात, आसाम रायफलच्या जागा असतात. याला सुद्धा दहावीचा विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. जागा ऍड सुटेल सत्तावीस ऑगस्टला, सत्तावीस सप्टेंबर पर्यंत फॉर्म भरायचे आहे आणि डिसेंबर किंवा जानेवारीमध्ये ही एक्झाम होण्याचे चान्सेस आहेत. खूप चांगली जाहिरात अपकमिंग आहे. याच्याच बरोबर पिंपरी चिंचवडची पण एक जाहिरात बघा, पिंपरी चिंचवड जाहिरात ऑलरेडी आलेली आहे, दीडशे पदांसाठी आहे, पात्रता दहावी आहे, सहा महिन्यांचा जो कोर्स आहे हा जर ज्याचा झाला असेल तर विद्यार्थी हा या जागेसाठी फॉर्म अप्लाय करू शकतो. याच्याबद्दल एक व्हिडिओ मी सेपरेट घेतलेला आहे, तो व्हिडिओ बघून घेता, डिटेल मध्ये टाकलेली आहे. ही पण जाहिरात येणं अपेक्षित आहे. त्यानंतर आर आर बीच्या बघा, आर आर बीच्या जागा अपेक्षित आहे. आर आर बीच्या ऑलरेडी एक ऍड आलेली आहे, ज्याचे फॉर्म भरणं सुरू झाले, पंधरा चार पासून चौदा पाच पर्यंत फॉर्म आहे. यासाठी तुम्ही बघितलं असेल तर बघा सब इन्स्पेक्टरची खूप चांगली जागा आहे, कॉन्स्टेबलची जागा आहे. सब इन्स्पेक्टरला जे लागते त्याला ग्रॅज्युएट लागते सब इन्स्पेक्टरला, आणि कॉन्स्टेबलला तुम्हाला दहावीच्या बेसवर फॉर्म भरता येणार आहे. जागा पण जर बघितल्या तर सब इन्स्पेक्टरच्या चारशे बावन्न, कॉन्स्टेबलच्या चार चार हजार दोनशे आठ जागा, टोटल चार हजार सहाशे साठ जागा आहे. इथे जर बघितलं पेमेंट स्केल सुद्धा खूप चांगला आहे. सो ह्या चांगल्या खूप चांगल्या जागा म्हणजे अपकमिंग जर सगळ्या जागांचा विचार केला, सेंट्रलच्या जागांचा विचार केला तर सेंट्रलच्या जागा जवळपास दहा ते पंधरा हजार पर्यंत कमीत कमी म्हणतो मी अपेक्षित आहे. आणि ज्या कंबाईनची आहे, राज्यसेवेची फॉर्म भरायला संधी तुम्हाला, त्यानंतर बघितलं पिंपरी चिंचवडची आहे, नंतर आर आर बीची आहे, ह्या जर जागा बघितल्या तर ह्या पण साधारणतः पाच सहा हजारापर्यंत जातात. म्हणजे येणाऱ्या या पुढच्या पाच सहा महिन्यामध्ये तुम्हाला जवळपास पंधरा हजारापर्यंत जागांची ऍड येऊ शकते. जिथे जे तुम्ही ऍप्लिकेबल आहात, म्हणजे ज्यांचं पदवी झालंय ते तर सगळ्याच ठिकाणी फॉर्म भरू शकता, अगदी दहावीचे फॉर्म भरू शकता, बारावीच्या बेसवर भरू शकता, पदवीच्या बेसवर भरू शकता. ज्यांचं दहावी झालं त्यांना कमी आहे, ज्यांचं बारावी झालं त्यांना पण दोन ठिकाणी फॉर्म भरता येणार आहे. सो ज्या ज्या ठिकाणी तुम्ही एलिजिबल आहात, हा सिलेबस पण तुम्ही जर बघितला तर जवळपास थोडाफार बदल सोडला तर सारखाच आहे. थोडाफार म्हणजे एक साधारणतः पंधरा वीस पंचवीस टक्क्यापर्यंत सिलेबस थोडासा वेगळा, बाकी सगळ्या ठिकाणी सिलेबस सारखा आहे. कोणाची काठिण्य पातळी थोडी कमी जास्त आहे, म्हणजे विषय तेच आहे पण काठिण्य पातळी कमी जास्त आहे. सो अभ्यास करायला हरकत नाहीये. आणि बघा आपल्याला एक पोस्ट पाहिजे. सध्या आपल्याला सगळं या इकॉनॉमिकल बर्डन, फिजिकल बर्डन, मानसिक बर्डन, सोसायटीचं बर्डन जे असतं ते काढण्यासाठी एक सरकारी नोकरीची गरज आहे. ती घेतल्यानंतर तुम्हाला हवं तर तुमचं जी ड्रीम पोस्ट आहे ती पण भविष्यात तुम्ही तयारी करू शकता.
सेंट्रल गव्हर्नमेंटच्या जेवढ्या जागा आहेत ना त्यांच्यासाठी तुम्हाला माहिती आहे, खूप इझी असतं, खूप सोपे काम असतं. दहा ते पाच जॉब करायचा आहे, विकेंडला सुट्टी असते, शनिवार रविवार सुट्टी असते, सगळ्या सरकारच्या सुट्ट्या सगळ्या लागू असतात, सगळ्या मेडिकल सुविधा असतात, ट्रान्सपोर्टेशन सुविधा असतात, तुम्हाला क्वार्टर पण दिले जातात. ह्या सगळ्या गोष्टीतलं एक पॉझिटिव्हनेस तुमच्यामध्ये येऊ शकतो आणि ह्या चांगल्या पोस्ट आहे. बऱ्याच वेळेस आपण ह्या पोस्टकडे बघत नाही, ह्या पोस्टची व्हॅकन्सी महाराष्ट्रात पण अवेलेबल आहे. सो महाराष्ट्रात सुद्धा तुम्ही सेंट्रल गव्हर्नमेंटचे एम्प्लॉय म्हणून काम करू शकता. सो या सगळ्या एक्झाम संदर्भात डिटेल माहिती तुम्हाला अजून पाहिजे असेल तर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशनला ऑन करा, तुम्हाला सगळी सिरीजमध्ये लेक्चर भेटणार आहे. अजून डिटेल तुम्हाला काही माहिती वेगळी काही पाहिजे असेल किंवा अवांतर माहिती पाहिजे असेल तर व्हिडिओच्या कमेंटमध्ये जाऊन प्रश्न टाका, तुमचा तुमचं सजेशन टाका, त्यावरती व्हिडिओ नक्कीच मी घेऊन येईल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर म्हणजे ignite academy. आणि जाता जाता परत एकदा सांगू इच्छितो की एस एस सीच्या सुद्धा बॅचेस आपल्याकडे चालू झाल्या, जसं की आता सी एच एस एल ची बॅच आहे, जी डी ची पण आपली बॅच चालू झालेली आहे, त्यानंतर सी जी एल ची बॅच असणार आपल्याकडे, स्टेनोची बॅच असणार, हे सगळ्या बॅचेस ignite academy कडे अवेलेबल आहे. ही एक्झाम जरी सेंट्रल गव्हर्नमेंटची पण मराठीमध्ये देता येते. सो मराठीमध्ये आपण पूर्ण घेणार आहोत. हिंदीच्या पण बॅचेस सीटीईटी साठी आपण चालू करतो, हिंदी इंग्लिशच्या सीटीईटीच्या बॅचेस आहे बघा, ज्यामध्ये हिंदीच लँग्वेज आहे किंवा इंग्लिश लँग्वेज, ती पण बॅच आपली चालू होणार आहे. त्याचबरोबर चिं-, पिंपरी चिंचवडची बॅच पण आपली चालू होते, ज्या विद्यार्थ्यांना अपेक्षित असेल त्याला अग्निशमन विमोचन किंवा फायरमन सेक्युअर म्हणतो, ही बॅच सुद्धा आपल्याकडे चालू होते. सो तुम्हाला अपेक्षित असेल किंवा तुम्ही तयारी करत असाल तर हंड्रेड पर्सेंट लावा, मी गॅरंटी देतो तुम्हाला आमच्याकडे पूर्ण टीम तुम्हाला योग्य प्रकारे शिकवेल. आमचे रिझल्टच बोलतात, आमचे रिझल्ट पण तुम्ही बघा. सो अजून काही शंका असेल तर नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तुर्तास मी इथे थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.